चटपटीत भरल्या वांग्याची भाजी एकदम मस्त. बघा, वांग्याची रश्श्याची भाजी जर खाण्याचा कंटाळा आला असेल तर या पद्धतीनं भरीव वांग्याची भाजी एकदा तरी करून खाऊन बघा, एकदम झकास लागते. तर चला अशाच रेसिपीला सुरुवात करूया. मी सुरुवातीला अर्धा किलो वांगे घेतलेले आहे आणि वांग्याच्या अशा चार भाग तयार होतील यानुसार हे वांगे कट करून घेतलेले आहे. वांगे तर पूर्ण कट केलेले आहे. आता वांगे परतून घेऊया. एका कढईमध्ये थोडंसं तेल टाकून आपण वांगे परतून घेणार आहे. तसेच खोबरं आणि शेंगदाणे खरपूस असं भाजून घेणार आहे. शेंगदाणे आणि खरपूस भाजेपर्यंत आपण जे वांगे कट केलेले आहे त्यामध्ये कढईमध्ये थोडंसं तेल घालून हे पूर्ण वांगे टाकून मस्त असं परतून घेणार आहे. वांग्यामध्ये सुरुवातीला पाणी न टाकता आपण असेच तेलामध्ये वाफेवरती थोडेसे परतून घेणार आहे. शेंगदाणे आणि खोबरं पण मस्त असं खरपूस भाजलेलं आहे. यानुसार भाजल्यानंतर मिक्सरमधून याचं बारीक असं आपल्याला वाटण तयार करायचं. अगदी यानुसार यानुसार वाटण तयार केलं की हे बघा, आपण जे वांगे परतायला टाकलेले होते त्याची बाजू पलटून घ्यायची आहे आणि वाफेवरतीच हे बघा अगदी मऊसूत आपले वांगे तयार झालेले आहे. पण तरी थोडेसे जर तुमचे आरतकाचे वांगे राहिले असेल तर आपण नंतर पुढील प्रमाणे बघूया. आता मी थोडंसं तेल घालून त्यामध्ये मोहरी, जिरं, थोडीशी कोथिंबीर आणि जे आपण मसाले घालणार आहे त्यामध्ये बघा हळद, लाल तिखट, कांदा लसूण मसाला, काळा मसाला हे सर्व मसाले घालून आपण तेलामध्ये परतून घेणार आहे. आणि जे शेंगदाण्याचं वाटण तयार केलेलं आहे त्या त्यामध्ये घालून मस्त असं हे परतून घेणार आहे. यानुसार मसाला परतला की आपण त्यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. मसालामध्ये मीठ घालताना वांग्याची क्वांटिटी लक्षात घेऊन घालावी आणि थोडंसं अगदी छोटासा ग्लास भरून मी पाणी टाकून हा मसाला असा खरपूस असा परतून घेत आहे, कारण की मसाला पण मऊसूत तयार होतो. आता मसाला तर मस्त असा मऊसूत परतलेला आहे. आता जे मसाला आपण परतून एकदम मऊसूत तयार केलेला आहे आणि जे वांगे पण आपले मऊसूत शिजलेले आहे ते एकदम मस्त असे यानुसार तो मसाला भरून घ्यायचा. अगदी बघा चारी बाजू आपल्या वांग्याच्या एकदम मस्त अशा मसाल्यानं भरीव दिसल्या पाहिजे. यानुसार मसाला घालून तुम्ही वांगं करून ठेवू शकतात. आता मी सर्व वांगे हळूहळू करत यानुसार मसाला भरून घेतलेला आहे. या पूर्ण वांग्याला मी मसाला भरून घेतलेला आहे. आता यानुसार मसाला भरून घेतल्यानंतर वांग्याचा मसाला निघू नये म्हणून आपण अशाच्या असेच कढईमध्ये हे वांगे अलगद पसरून घेणार आहे आणि त्यामध्ये थोडंसं बघा पाणी घालणार आहे. वांग्याची भाजी ज्यावेळेस तुम्ही भरीव वांग्याची भाजी करता त्यावेळेला वांगे हे मऊसूत शिजलेले पाहिजे आणि मसाला भरण्यात पण नीटनेटका आला पाहिजे. हे बघा, यानुसार आपला मसाला पूर्ण भरण्या भरलेला आहे. आता बघा, छोटा ग्लास आपण मसाला परतताना पाणी टाकलेलं होतं. आता मी थोडंसं मसाला भरल्यानंतर अगदी एक दीड ग्लास छोट्या ग्लासनेच पाणी टाकलेलं आहे आणि पुन्हा त्यावरती झाकण ठेवून अगदी कमी गॅसवरती दहा मिनटासाठी हे वांगे परतून घेतलेलं आहे. आता आपण जे आरतकाचे वांगे आपल्याला थोडेफार राहिलेले होते ते ह्या पानुसार करून घेतले की एकदम मऊसूत होते आणि भाजी पण खायला खूप टेस्टी लागते. भरपूर वेळेस काय होतं, पाणी जास्त पडतं किंवा वांगे कच्चे राहतात. या पद्धतीनुसार जर तुम्ही भाजी केली तर एकदम परफेक्ट भाजी तुमची येईल. आजची रेसिपी तुम्हाला जर माझी आवडली असेल तर पटकन लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. अशीच चटपटीत रेसिपी तुम्हाला जर खायची असेल तर या पद्धतीनुसार वांग्याची भरीव चटपटीत रेसिपी तुम्ही नक्की करून खाऊ शकतात. नेहमीच आपण रशाच्या वांग्यात भाजी खातो, पण यानुसार जर भरीव वांग एकदा जर करून खाल्लं ना तर आवडीने नेहमी याच पद्धतीनुसार करसाल. इतकं टेस्टी आजची आपली वांग्याची भाजी झालेली आहे. अशीच भाजी नक्की करा. Thank you.